नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित पवारांना दिला बारामतीकरांनीच दणका. मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या पाठोपाठ अजित पवारांची देखील सभा झाली फेल. अशा अनेक सभा होत आहेत फेल, नेमकं कारण काय? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांनी केला व्हिडिओ ट्विट. नेमका काय आहे तो व्हिडिओ? अजित पवार बारामती दौऱ्यावर असताना अजित पवारांची बारामतीमध्ये सभा झाली. मात्र या सभेतून लोक निघून जातात आणि अजित पवार समोर बोलत आहेत. आपण या व्हिडिओमध्ये बघत आहात की अजित पवार समोर बोलत आहेत, मात्र लोक निघून जात आहेत, लोक घरी जात आहेत. म्हणजेच लोकांनाही पटत नसावं की ते प्रत्येक सभेमध्ये फक्त शरद पवार यांच्यावरती टीका करतात. स्वतःचा बालेकिल्ला असलेल्या बारामती हा मतदारसंघ, याही मतदारसंघात लोकांनी पाठ फिरवली. उर्वरित महाराष्ट्रामध्ये काय स्थिती असेल असा विचार सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातील सर्वच नेते करत आहेत. त्यामुळे शरद पवार गटातील नेत्यांनी हा त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. त्यांनी बारामतीकरांची साथ मागितली, परंतु साथ मागताच सुजाण बारामतीकर जनता भर भाषणातून उठून निघून गेली. बारामतीकरांची साथ लाचारांना नव्हे तर बारामतीचा विकास करणाऱ्या आदरणीय खासदार शरद पवार साहेबांनाच, असं ट्विट शरद पवार गटाने केलं आहे. त्यामुळे आता हा वाद वाढत चाललेला आहे. धन्यवाद.